अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. अहिल्यानगरच्या खारे कर्जूनमध्ये बिबट्याने उचलून नेलेल्या मुलीचा मृतदेह 17 तासांनी सापडला. बिबट्या जेरबंद होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्यावर ग्रामस्थ ठाम. तर सिंधुदुर्गाच्या दोडामार्गमध्येही बिबट्याची दहशत. नवले पुलावर अपघात, 2 ते 3 वाहनांनी पेट घेतल्याची घटना. किमान 7 ते 8 जण होरपळून मयत झाल्याची प्राथमिक माहिती. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. अहिल्यानगरच्या एलसीबीची पश्चिम बंगालमध्ये धडक कारवाई. अहिल्यानगरातील सराफ व्यापाराची फसवणूक, तब्बल रुपये 51 लाखांचे सोन्याचे दागिने केले हस्तगत. सर्व निवडणुकांमध्ये मनसे आणि एमआयएम सोबत न जाण्याची काँग्रेसची भूमिका, सूत्रांची माहिती. तर काँग्रेसच्या निर्णयावर मनसे आणि एमआयएमची टीका. पार्थ पवारांच्या जमीन प्रकरणानंतर संतप्त अजित पवार सरकारमधून बाहेर पडणार होते. अंबादास दानवेंचा मोठा दावा. दानवे खोटं बोलतायत, बावनकुळे यांनी आरोप फेटाळले. मतदार यादीतल्या घोळाचे आरोप आता थेट राजकीय कुटुंबापर्यंत. संजय शिरसाट यांच्या मुलीचं नाव मुदत संपल्यानंतर मतदार यादीमध्ये टाकलं, दानवे यांचा आरोप. तर दानवे यांचे आरोप बिनबुडाचे, शिरसाट यांचा दावा. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीमुळे कार्यकर्ते अतिउत्साहात. ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक. शिवसेना भवनाबाहेर बॅनरबाजी. राज ठाकरेंच्या सूचनेनंतर बॅनर हटवले. अकोल्यातल्या तरुणासाठी शरद पवारांची राष्ट्रवादी वधू संशोधनाच्या प्रयत्नामध्ये लग्न जुळत नसल्याने तरुणाचा थेट पवारांना पत्र. लग्नाचा सर्व खर्च उचलण्याचाही पक्षाचा निर्णय. संशयित दहशतवादीने 4 शहर बेचिराख करण्याचा प्लॅन आखलेला. दिल्ली स्फोटानंतर मोठं षडयंत्र उघड. स्फोटातल्या मृतांचा आकडा 13. इंदुरीकर महाराज कीर्तन सोडणार असल्याची चर्चा. मुलीच्या राजेशाही साखरपुड्यावरून झालेल्या टीकेनंतर इंदुरीकर महाराज व्यथित, सोशल मीडियावर व्हिडिओ viral. Mahamedia24 news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.